लग्नातील एका नवरी बाईचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये नवरीने असा डान्स केला जो नवरदेव पाहून झाला अवाक. लग्नाच्या प्रत्येक आयुष्यातील दिवस हा महत्त्वाचा मानला जातो. लग्नाच्या प्रत्येक सोहळ्यात वेगवेगळ्या गोष्टीची रंगत असते. मात्र सध्या एका लग्न सोहळ्यातील व्हिडिओ तुफान गाजत आहे, ज्यामध्ये नवरीने धमाकेदार डान्स केलेला आहे. नवरीचा जोरदार डान्स स्टेप्स पाहून वरसुद्धा अवाक झाला आहे आहे. उपस्थित लोकांनी जल्लोष केला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक पारंपरिक पोशाख परिधान केलेला आहे, ज्यात गळ्यात अनेक फुलांचा हार घातलेला आहे. त्यामध्ये नवरी एक हिंदी गाण्यावर नवरी बेभान होऊन डान्स करत आहे. लग्नाच्या मंडपात अनेक वऱ्हाडी तिचा डान्स पाहत आहे. अनेक जण नवरीचा डान्स पाहून हैराण झालेले दिसत आहे, तर काही जण डान्स करण्यासाठी उत्साह वाढवताना दिसत आहे आणि वधूच्या घरच्यांसाठी हा क्षण अनोखा होता. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. बऱ्याच लग्नात पारंपरिक विधीमध्ये सहसा नवरी थोडी लाजरी बोजली असते.